वळूयात पुढच्या बातमीकडे. दिल्लीतील दाट धुक्याचा विमानसेवेवरती परिणाम झालाय. तब्बल बत्तीस विमानांची उड्डाणं ही विस्कळीत झालेली आहेत. दिल्लीतील दाट धुक्याचा परिणाम विमानसेवेवरती होत आहे आणि त्याचा परिणाम विमानसेवेवरती झालेला आहे. तब्बल बत्तीस विमानांची उड्डाणं ही विस्कळीत झालेली आहेत. शनिवारी दिल्लीहून येणाऱ्या आणि पुण्यातून जाणाऱ्या तब्बल बत्तीस विमानांना उशीर झालेला आहे. तर रविवारी देखील काही विमानांना धुक्याचा फटका बसला आणि त्यामुळे प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. सकाळच्या सुमारास दिल्लीमध्ये दाट धुकं पडलेलं होतं आणि यामुळे दिल्लीहून जाणाऱ्या आणि येणाऱ्या विमानांना फटका बसलाय. दिल्लीतील दाट धुक्यामुळे विमानसेवा ही विस्कळीत झालेली आहे. तब्बल बत्तीस विमानांची उड्डाणं ही विस्कळीत झाली आहेत. पुन्हा एकदा रोहन कदम आपले प्रतिनिधी पुण्यामधून जोडले गेलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय दिल्लीतील दाट धुकं आहे आणि त्यामुळे तब्बल बत्तीस विमानांची उड्डाणं ही विस्कळीत करण्यात आलेली आहेत. सविस्तर तपशील.
अ, अगदी बरोबर आहे. आणि शनिवार आणि रविवारच्या माध्यमातून जे आहे ते पुणे दिल्लीकडे जाणाऱ्यांची संख्या मोठी असते आणि दिल्लीतून पुण्यामध्ये येणाऱ्यांची संख्या आणि या विमानांची संख्या देखील जी आहे ती लक्षणीय असते. परंतु या सगळ्याला विमानसेवेला जो आहे तो फटका या दाट धुक्यांमुळे बसलेला पाहायला मिळतोय. शनिवार रविवार मोठ्या प्रमाणामध्ये दिल्लीमध्ये धुके असल्यामुळे विमानांची उड्डाणं होत नव्हती आणि विमानांचं लँडिंग देखील जे आहे ते होत नव्हतं आणि त्यामुळे जवळपास बत्तीस विमानांना जवळपास अर्ध्या तासाहून तीन तासापर्यंत जे आहे ते थांबावं लागलं, रेंगाळावं लागलं आणि त्यामुळे प्रवाशांना जो आहे तो मोठा फटका बसलेला पाहायला मिळाला. अनेक प्रवाशांनी याबाबतची नाराजी व्यक्त केली, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दुसरी यंत्रणा काम करत नसल्यामुळे धुके कमी होईपर्यंत जी आहे ती विमानसेवा काही काळ थांबवावी लागली आणि याचाच फटका जो आहे तो बत्तीस या विमानांना बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तेजस.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.